अगरवूड झाड मंडणगड तालुक्यातच लागवड करावी असं तुम्हाला का वाटलं व त्या संदर्भात तुमच्याबरोबर कोण कोण आहेत?
खरं हा सगळा जो विषय आहे ते आमच्या आमचे म्हणजे माननीय श्री विकास बेंगडे पाटील साहेब एम बी ए झालेले आहेत, त्याचबरोबर इतर पण शिक्षण त्यांचं खूप चांगलं आहे. आणि त्यांच्या याच्यातून बा आता झाडे लावा झाडे जगवा वगैरे हा सगळा जो चालू आहे उपद्व्याप, पण झाडं लावली जात नाहीत किंवा जरी झाडं लावली तरी त्या झाडापासून खरं तर म्हणजे दोन्ही गोष्टी सांभाळल्या गेल्या पाहिजेत असं साहेबांचं मत आहे. पर्यावरणाचा पण म्हणजे सांभाळ झाला पाहिजे आणि त्याच्यातून जे लागण करतायत त्यांना त्याच्यापासून काही प्रॉफिट पण मिळालं पाहिजे. आणि याच्यातून मग त्यांनी इकडं येऊन या कोकणच्या मातीचा, त्याचबरोबर इथलं पर्जन्यमान, इकडचं हवामान म्हणजे जे पण तिन्ही ऋतूमध्ये जे आहे त्याचा एक अभ्यास करून त्याच्यातून मग निवड झाली की या ठिकाणी कोकणच्या हवामानामध्ये लावण्यासाठी आगरवूड हे अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढू शकतं हे निदर्शनास आलं. आणि मग साहेबांनी या ठिकाणी हा जो प उभा केलेला आहे आगरवूडचा प्लॅन, यामध्ये असं लक्षात आलं की केवळ आणि केवळ तीन वर्षामध्ये ह्या झाडांची एवढी चांगली वाढ मिळालेली आहे. जेवढी पण लोकं या ठिकाणी आली आणि त्यांनी पाहिलं, म्हणजे ज्यांना याची माहिती आहे त्यांनी अक्षरशः आश्चर्य केलं की तीन वर्षामध्ये एवढी चांगली को रोपं कोकणामध्ये वाढू शकतात. हा एक म्हणजे कळलं इथं आल्यानंतर की खरंच कोकणसाठी हे सूट आहे.
मंडणगड तालुक्यात प्रथमच अगरवूड झाडाची लागवड होत आहे, तर ते आपण जाणून घेणार आहोत की अगरवूड झाडाची लागवड कशा प्रकारे केली जाते. प्रथम त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे अगरवूड झाडात लावताना कशा प्रकारे ते लावलं जातं.
हे अगरवूडचं झाड आहे. हे आता आमची लागण करून तीन वर्ष झालेली आहेत. पण आता जे आपण याच्या लागवडीबद्दल म्हणजे पहिल्यांदा लावायचं कसं याच्याबद्दल याचं माहिती घेऊया. मुळात हे रोप मिळतं हे आगरतळामधून मिळतं, कारण आगरतळा हे नावच पडलं आहे आगरवूडवरून. आणि तिथून ही रोपं आणली जातात. त्यानंतर लावण्यासाठी मुळात कोकणचीच निवड अशासाठी झालेली आहे की कोकणच्या मातीमध्येच असा गुणधर्म आहे की काही करू नका, खड्डा काढा आणि आगरवूडची लागवड करा. कोकणची माती सगळ्या बाजूने त्या मातीचं परीक्षण झालेलं आहे आणि मातीचं परीक्षण करून असं निदर्शनास आलं की या मातीमध्ये आगरवूडला लागणारे सगळे घटक ऑलरेडीच याच्यामध्ये आहेत. त्यामुळे याच्यासाठी वेगळं पाला टाका, पाचोळा टाका, खतं टाका, याची काही करू नका. साधा खड्डा काढा आणि रोप लावून टाका, पाणी द्या वेळेवर.
लागवड केल्यानंतर तीन ऋतूमध्ये याला पाणी व याला पोषक असं खत हे कशा प्रकारे दिलं जावं?
या रोपाची लागवड झाली आगरवूडची. आगरवूडची लागवड झाल्यानंतर याचं पाण्याचं किंवा खताचं जे नियोजन आहे ते आम्ही या पद्धतीनं केलं की इथं शेजारच्या कोकणामधून मिळणारं जे गायींचं किंवा शेळ्या मेंढ्यांचं जे शेण आहे हां ते आम्ही दरवर्षी याला बाजूने असा राऊंड थोडासा असा खड्डा मारतो आणि त्याच्यामध्ये ते सगळं असं गोल भरून घेतो. त्यानंतर जे पाणी देतो आम्ही याच्यामध्ये ते पाणी पावसाळ्यामध्ये इकडं जे पर्जन्यमान आहे, कोकणचं पर्जन्यमान मुळात अजून या झाडासाठी पोषक आहे. म्हणजे इकडं ज्या पद्धतीचा पाऊस पडतो, जेवढं पर्जन्यमान कोकणचं आहे जे घाटावर मिळत नाही ते इकडं मिळतं, तेवढं पाणी त्याला पावसाळ्यामध्ये मिळतं. आणि त्यानंतर आम्ही काय केलं आहे, ठिबक सिंचन केलेलं आहे या रोपांना. तसंच आमच्याकडे टँकर पण आहे, त्याच्यातून आम्ही काय करतो तर आठवड्यातून दोन वेळा या रोपाला एक चार पाच चार पाच लिटर पाणी मिळावं उन्हाळ्यामध्ये, कारण उन्हाळ्यामध्ये पाण्याचं ऊन जास्त असल्यामुळं सुकतं पण पाणी भरपूर, वाफ पण होते, म्हणून आम्ही आठवड्यातून दोन वेळा पाणी याला देतो. केवळ आणि केवळ शेळ्या मेंढ्यांचं खत वापरलेलं आहे.
अगरवूड झाड प पंधरा वर्षाचं झाल्यानंतर ते तोडल्यानंतर त्याचा उपयोग व कशा प्रकारे केला जातो?
मुळात हे झाड लागणीनंतर तीन वर्षानंतर याला एक फंगसचं इंजेक्शन दिलं जातं. आता ते फंगसचं इंजेक्शन अशासाठी द्यायचं की या झाडामध्ये फंगसचं इंजेक्शन दिल्यानंतर ती फंगस ॲक्च्युअली या झाडाला मारणार असते आणि त्या फंगसपासून वाचण्यासाठी हे झाड आतमधून एक प्रकारचा जो गाभा तयार करत आणतं त्या फंगसला विरोध करण्यासाठी, तो गाभा म्हणजेच आगरवूडचा सुगंधित गाभा तयार होतो, त्या फंगसमुळे तो तयार होतो. आणि तो गाभा इतका सुगंधी असतो की त्याच्यापासून जे तेल काढलं जातं हां ते तेल आपल्यापेक्षा खरं तर अरब कंट्रीमध्ये जास्तीत जास्त विकलं जातं, कारण ते तेलाची कॉस्ट पण खूप जास्त आहे, त्याच्यासाठी वेगळा प्लांट वगैरे लावावा लागतो. आणि साधारण दहा ते बारा वर्ष एवढा हा याचा हार्वेस्टिंग पिरियड आहे. तीन वर्षाचं झाड झालेलं असताना आपण याला फंगस देतो, तिथून पुढं त्याचा गाभा वाढतो. एक बारा वर्षापर्यंत म्हणजे वरच्या नऊ वर्षामध्ये याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा गाभा तयार होतो आणि ते विक्रीयोग्य होतं. आणि यूट्यूबला वगैरे आता जर तुम्ही आगरवूडचं कुठेही अगदी गुगलला जरी सर्च केलं तर अतिशय किमती झाड आहे, वेगवेगळ्या किमती तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जातील.